नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आपण तीन महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तर महिलांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं होतं की महिला बाल विकास मंत्री अदिती तटकरे मॅडमनी जाहीर केलेलं आहे की ज्या महिलाला वडील नाही आहे, ज्या महिलाला पती नाही आहे, त्यांच्यासाठी आता वेबसाईटमध्ये सुधार करणार आहे. म्हणजे अठरा नोव्हेंबरची अंतिम तारीख आहे आणि अठरा नोव्हेंबरच्या आत या महिलांसाठी वेबसाईटमध्ये सुधारणा करण्यात येणार आहे आणि तुम्हाला या ठिकाणी नवीन ऑप्शन उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. तर हे नवीन ऑप्शन असणार आहे, ज्या महिलाला वडील नाही आहे, ज्या महिलाला पती नाही आहे, त्यांनी त्यांचा मृत्यू दाखला या ठिकाणी लावायचा, स्कॅन करायचा किंवा अपलोड करायचा सांगितलेला आहे. म्हणजे आता जेव्हा तुम्हाला पती किंवा वडिलाचं आधार कार्ड मागेल त्या ठिकाणी एक ऑप्शन तुम्हाला आणखी येईल की जर नसेल तर तुम्ही त्यांचा मृत्यू दाखला या ठिकाणी अपलोड करा. तर अशा प्रकारे सुधारणा या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. तर आता तुम्हाला वडिलाचा किंवा पतीचा मृत्यू दाखला काढून ठेवणे गरजेचं राहणार आहे. ठीक आहे, ही वेबसाईटमध्ये बदल केव्हा पण होऊ शकते. लवकर लवकर तुम्ही वडिलाचा किंवा पतीचा मृत्यू दाखला काढून घ्यायचा, हा तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये मिळून जाईल. ठीक आहे, गावामध्ये राहत असाल तर ग्रामपंचायतीमध्ये तुम्हाला हा मिळून जाईल. तर हे खूप आनंदाची बातमी आहे. बऱ्याचशा महिलांचा प्रश्न होता की आम्हाला वडील नाही आहे, आमचे पती नाही आहे, आमचा डिवोर्स झालेला आहे, तर या महिलांनी काय करायचं? तर तुम्हाला पती नसेल तर पतीचा मृत्यू दाखला लावायचा, जर तुमचा डिवोर्स झालेला असेल तर तुम्ही आपला डिवोर्सचा दाखला लावायचा किंवा तुमचे वडील नसेल तर वडिलांचा मृत्यू दाखला या ठिकाणी लावायचा. तुम्ही या आधारे आपली ई के वाय सी पूर्ण करू शकता. तर नंबर दोनची आनंदाची बातमी, तर महिला बाल विकास मंत्री यांनी सांगितलेलं आहे की के वाय सीची अंतिम तारीख आम्ही या ठिकाणी वाढवून देणार आहोत. म्हणजे ही जी मुदत आहे ही फक्त पूरग्रस्त भागासाठी वाढवण्यात येणार आहे असं त्या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेलं होतं. पण लक्षात ठेवा, जर वेबसाईटमध्ये बदल करायचा असेल तर त्यासाठी कमीत कमी आठ ते दहा दिवस लागतील. तर याचा अर्थ असा की ही जी मुदत आहे हे सर्वच महिलांसाठी वाढवण्यात येणार आहे. तर ही जी समस्या महिलांची, ज्यांना पती नाही आहे, ज्यांना वडील नाही आहे, त्यांनी ई आपली ई के वाय सी कशा प्रकारे करायची, तर प्रॉब्लेम गेल्या दीड महिन्यापासून महिलांना येत आहे, पण आतापर्यंत त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा उपाय आलेला नाही आहे. तर हा जो उपाय आला तर, तर यांनी जर वेबसाईटमध्ये बदल केला तर कमीत कमी आठ ते पंधरा दिवस तुम्हाला आणखी मुदत वाढवून देण्याची गरज राहणार आहे. तेव्हाच उर्वरित ज्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांची ई के वाय सी पूर्ण झाली नाही, या कारणामुळे त्यांची ई के वाय सी या ठिकाणी पूर्ण होणार आहे. कारण आजची तेरा तारीख आहे, अंतिम तारीख अठरा नोव्हेंबर आहे आणि आतापर्यंत तरी वेबसाईटमध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करण्यात आलेला नाही आहे. वेबसाईट जशी होती तशीच आता पण आहे. तर हा जर बदल करायचा असेल तर कमीत कमी पंधरा दिवस आणखी मुदत वाढवून देणे गरजेचं राहणार आहे. याचा अर्थ असा आहे की सर्वच महिलांना या ठिकाणी मुदत वाढवून देण्याची शक्यता आहे. तर ज्या महिलांचे डॉक्युमेंट क्लिअर आहे त्यांनी आपली अठरा नोव्हेंबरच्या ई के वाय सी पूर्ण करून घ्यायची आणि ज्या महिलाला वडील नाही, पती नाही, त्यांनी आपली ई के वाय सी करण्यासाठी ऑप्शन उपलब्ध होण्यासाठी आणखी वाट पाहायची. आणि तिसरी आणि सर्वात मोठी आनंदाची बातमी म्हणजे की तर या ठिकाणी महिला व बालविकास मंत्र्यांनी सांगितलेलं होतं आम्ही तुम्हाला मुदतवाढ देऊ. याचा अर्थ असा की जर तुमची मुदतवाढ झाली तर नोव्हेंबरचा जो हप्ता आहे हा पण महिलांच्या खात्यामध्ये येणार आहे. कोणत्या महिला? ज्या महिला अपात्र होणार आहे ई के वाय सी केल्यानंतर, अशा महिलांच्या खात्यामध्ये पण नोव्हेंबरचा हप्ता या ठिकाणी पाठवला जाणार आहे. जर आचारसंहितामध्ये हा नोव्हेंबरचा हप्ता फसला नाही तरच. आचारसंहितामध्ये पण जर तुम्हाला हा नोव्हेंबरचा हप्ता पाठवला तर अपात्र महिलांच्या खात्यामध्ये पण हे पंधराशे रुपये पाठवला जाणार आहे. कारण ई के वाय सी पूर्ण झाल्याशिवाय पडताळणी होणार नाही. पडताळणी झाली नाही तर नोव्हेंबरचा पण हप्ता अपात्र महिलांच्या खात्यामध्ये या ठिकाणी पाठवल्या जाणार आहे. तर ह्या तीन महत्त्वाच्या आनंदाच्या बातमी महिलांसाठी आहे. याचा फायदा या सर्वच महिलांना नक्की होणार आहे. तुमची ई के वाय सी पण आता पूर्ण होणार आहे, मुदत पण तुम्हाला वाढून या ठिकाणी देणार आहे आणि पंधराशे रुपये पण तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त महिलांना शेअर करा. धन्यवाद.